राजेश टोपे हे जरा शांत अकॅडमिशियन आहेत,
सुस्वभावी.
सुस्वभावी आहेत. अशी स्पर्धा माझ्याशी करावी. आपल्याला तुकाराम महाराज आवडतात, त्याच्यामुळे ज्याच्याशी दोस्ती आहे त्याच्याशी दोस्ती आहे. गळ्यात हात टाकला तर प्रेम प्यार भरभर के करूंगा, जिस दिन दुश्मनी लिहू उस दिन जान ले लूंगा. हे बघा, असं एवढ्या खालच्या थराला जाऊन शिव्या घालणं हे अजिबात योग्य नाही. आणि ते कसं असतं, बिचारे राजेश टोपे काहीच बोलले नाहीत, त्यांना सोपं गेलं शिव्या घालायला. सवर्ण नुसतं हे काय रे एवढं जरी बोललं असतं ते शिव्या जमल्या असत्या. नाही नाही, कसं आहे की ती संस्कृतीच निर्माण झाली आहे. सत्तेची मगरुरी इतकी दिसते. निधी वाटपात बघा ना, निधी वाटपामध्ये हे आमदार पळून जाऊ नयेत म्हणून पन्नास पन्नास कोटी रुपये दिले. आम्ही सगळे निष्ठावंत आमदार आजूबाजूला आहोत, आम्हाला एक रुपया नाही, पण त्यांच्या पन्नास कोटीवर त्यांचा एकही आमदार निवडून येणार नाही. त्यांच्या दिलेल्या पन्नास कोटीवरती त्यांचा एकही आमदार निवडून दिलेला नाही. maharashtra तली लोक विकत घेऊ शकता एवढी ताकद या मंत्रिमंडळात नाही. मी तुम्हाला साधं उदाहरण देतो. अजित पवारांनी पहिला अर्थसंकल्प सादर केला seventeen thousand crore rupees deficit. दुसरा सादर केला पुरवणी मागण्यांचा चव्वेचाळीस हजार कोटी रुपयाचा. तिसरा सादर केला पंचावन्न हजार कोटी रुपयाचा सप्लिमेंटरी डिमांड्स. पंचावन्न आणि चौदा किती झाले, चव्वेचाळीस किती झाले, नव्याण्णव. नव्याण्णव आणि सतरा किती झाले,
एकशे सोळा
म्हणजे एक लाख सोळा हजार कोटी रुपयाचा सगळा बंगला, गाड्या, तुम्हाला विमान घेऊन देऊ, तुम्हाला हेलिकॉप्टर देऊ, तुम्हाला आकाशयानात पाठवू.
एक लाख.
अरे इथे पाणी भरायला पैसे नाहीत. तुम्हाला चव्वेचाळीस हजार कोटीची मजा सांगतो. पहिल्यांदा त्यांनी पहिल्यांदा त्यांनी दहा टक्के रिलीज केले, दहा टक्केवरती टेंडर बिंडर निघाले, सगळे निघाले, सगळे निघाले. ज्यांना मिळालेले असतात त्यांचं पालन पोषण करावं लागतं, पोषण आहार द्यावा लागतो. तो पोषण आहार देऊन पण झाला, कामं पण सुरू केली आणि बिलेच नाही घेणार. खरं तर दिवाळीमध्ये कॉन्ट्रॅक्टरची बिलं निघतात, ही maharashtra ची प्रथा आहे. यावेळेस दिवाळीला बिलेच मिळाली नाही, मग कॉन्ट्रॅक्टरनी दम दिला कामं बंद करू, मग त्यांना बोलून घेतलं आणि थोडेफार पैसे रिलीज केले. असं नाही चालत. माझी आई लहानपणी सांगायची, अरे बाबा रे, जेवढी चादर आहे तेवढीच हातपाय पसर, पाय बाहेर गेले तर थंडी वाजेल.
या सरकारची परिस्थिती अशी आहे की यांना या पैशापायी हुडहुडी भरणार आहे. You can fool a person one time, but you cannot fool everybody all the time. या गव्हर्नमेंटचं जे आज चालू आहे, लोकांना मूर्ख बनवायचं, म्हणजे maharashtraच्या जनतेला काही समजतच नाही, आम्हीच तेवढे हुशार, असं नाही आहे. सगळ्यांना सगळं समजतंय. तुम्ही कितीही दाबण्याचा प्रयत्न केला तर बातम्या लोकांपर्यंत पोचणार. महाज्योतीच्या संदर्भात आत्ता बैठक झाली. हे सांगतात ना आम्ही ओबीसीच्या बाजूने आहोत. हे विद्यार्थी इथे उभे आहेत.
सर, जवळपास पंचेचाळीस दिवसांपासून त्यांचं आंदोलन.
हे काय, हे प-, हे विद्यार्थी इथे उभे आहेत. हे बघा, या पोरी, या पोरं हे जाऊन आले. मोठी चर्चा झाली. एक रुपया किंवा त्यांच्या कुठल्याही मागण्या पूर्ण करण्याची ताकद गव्हर्नमेंटने दाखवली नाही. परत तेवढंच करू ना, काळजी करू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. हे गोर गरिबांचं सरकार आहे. हे गोर गरिबांचं सरकार कुठे गायब झालं हेच कळत नाही. हे गरीब माणसं इथे उभे आहेत. हो, येऊ द्या ना त्यांना. या सर, त्यांचं सगळं नुकसान होतं. सरकारला पडली आहे कुठे? फक्त आम्ही ओबीसीच्या बाजूने आहोत, आम्ही ओबीसीच्या बाजूने आहोत. कशासाठी? मतं मिळतील ना. फक्त मतांचं राजकारण करून maharashtraचा सत्यानाश झालाय. निवडणुका कशा जिंकायच्या एकच गणित मांडत जर सरकार बसणार असेल तर मी शरद पवारांचं उदाहरण देतो आज उभ्या maharashtraला, की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव जेव्हा विद्यापीठाला द्यायचं ठरवलं, मराठवाडा विद्यापीठाचे, त्यांच्या मंत्रिमंडळातले सगळे मंत्री, मराठवाड्यातले सगळे आमदार त्यांच्याकडे गेले आणि म्हणाले आपण सर्व परत सत्तेत येणार नाही, लोक आपल्याला निवडून देणार नाहीत. त्याच्यावरती शरद पवारांचं उत्तर होतं की ज्या फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेत मी maharashtraत राजकारण करतोय, त्यांची नाव देण्या त्यांचं नाव देण्याची वेळ आल्यावर जर मला माघार घ्यावी लागत असेल तर एक वेळ सत्ता गेली तरी परवडेल, पण मी हे पाप करणार नाही. तुम्ही ओबीसी ओबीसी ओबीसीच्या नावाने करता ना, माधव माळी धनगर वंजारी करता ना, मग द्या ना या माळी धनगर वंजाऱ्यांना.
नाव नाव दिलं आणि सत्ता गेली.
फक्त गोडगोड बोलायचं, द्यायचं काहीच नाही. वाईट अवस्था आहे. काही काही लोकांच्या फॉरेनच्या शिष्य शिष्यवृत्त्या काढून घेतलेल्या आहेत, त्यांना फॉरेनला जायच्या ऑपॉर्च्युनिटी झाल्या त्या मिळत नाही आहेत. इतकं मोठं आर्थिक नुकसान आणि इतकं मोठं शैक्षणिक नुकसान समाजाचं होत आहे. त्या समाजाच्या वतीने बोलणारा कोणीच नाही आहे. भुजबळ साहेब बोलतात, पण त्यांनी विधानसभेत कबूल केलं की माझं कोण ऐकतच नाही, अर्थमंत्री पैसेच देत नाहीत.
हे माझं म्हणणं नाही, मुख्यमंत्री भुजबळ साहेबांचं सभागृहातलं भाषण आहे की पैसे मिळत नाहीत. आमची मागणी आहे, बस करा राजकारण. ही तरुण पोरं आहेत, ही तरुण पोरी आहेत, त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होत आहे. एक समाज जो शंभर वर्षापूर्वी मागे होता त्या समाजातल्या पोरी पीएच डी करायला बाहेर पडल्या आहेत. त्यांची जरा तरी त्यांची काळजी घ्या, जरा तरी त्यांना प्रोत्साहन द्या. या उमलणाऱ्या कळ्या आहेत, त्यांना कुस्करून टाकू नका. डॉक्टर ज्योतिबा फुलेंनी यांनाच पुढे नेण्यासाठी आणि मग समाज पुढे जाईल असं म्हणत यांच्या शाळा सुरू केल्या.
तुम्ही बोलता आहात, तुम्ही बोलताय, तुमच्या बाजूला आहे तर त्या दीदीच्या डोळ्यात नाही तर अश्रू येत आहेत.
आज की हे ही स्त्री स्त्री वर्ग शिकला तर समाज शिकेल आणि समाज शिकला तर समाज एक होऊन पुढे जाईल, हे महात्मा ज्योतिबा फुलेंचे विचार होते. कुठे आहेत maharashtra त ते विचार? आपण तर मग्न आहोत, मराठा विरुद्ध ओबीसी, भिड जाव, हे दोघे भिडले की आमचं भलं, आम्हाला आपली पडतील इथनं तिथनं मतं. हे डोळ्यातले अश्रू उगाच येत नाहीत. घरची गरिबी असते, घरातल्यांना एक आशा असते, तिला स्वतःही आशा असते की मी माझ्या आयुष्यात पुढे जाईन. आज त्याच्या आशेवरती ऍसिड पडलंय हो.
सर, मी माझं एक वर्षाचं बाळ घरी ठेवून चाळीस दिवस आझाद मैदानला उपोषणाला बसले.
हे घे ऐका,
आजही माझं एक वर्षाचं बाळ घरी आहे साहेब.
एक वर्षाचं बाळ घरी ठेवून ही पोरगी चाळीस दिवसा उपोषणाला बसली होती. मला maharashtraच्या जनतेला प्रश्न विचारायचा आहे की ज्या maharashtraच्या जनतेने अनेक आंदोलनं बघितली, त्या आंदोलनातनं रिझल्ट दिले, यांचं आंदोलन बघायला कोणालाच वेळ नाही. इतकं निर्दयी, इतकं असंवेदनशील हे गव्हर्नमेंट झालंय.
आज चाळीसाव्या दिवशी.
मी नुसतं बोलतोय ते तिला रडू येतंय. तिच्या वेदना काय असतील हृदयात याचा विचार करा. दिवाळी अधिवेशनात काही निष्पन्न होणार नाही, काहीही होणार नाही, सरकारला काहीही करायचं नाही. सरकारला फक्त लोकसभेपर्यंत हे गव्हर्नमेंट चालवायचं आहे. लोकसभेच्या पुढे काय होईल हे मला माहित नाही.